नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. दिल्लीतील लाल किल्ल्यासमोर झालेल्या बॉम्बस्फोट हा सुरक्षा यंत्रणेचे पर्यायाने केंद्र सरकारचे अपयश, त्याचा निषेध करण्यासाठी तसेच स्फोटातील मृतांना आदरांजली अर्पण करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मूक निदर्शने. ठाण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले.
यावेळी प्रत्येक कार्यकर्त्याच्या हातामध्ये एक बोर्ड पाहायला मिळाला. त्यावर असे लिहिले होते की, आधी संसद भवन आता लाल किल्ला, भारतीय जनता पार्टी करते फक्त हल्लागुल्ला, देशाची सुरक्षा वाऱ्यावर, मोदी गेले भूटानच्या दौऱ्यावर, निवडणुका आल्या की होतात स्फोट, मृतांच्या टाळूवरचे खातात वोट, अशा प्रकारचे बॅनर प्रत्येकाच्या हातात आहे. यावेळी दिल्लीतील स्फोटात ज्यांचा मृत्यू झाला आहे त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून श्रद्धांजली दिली गेली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार ठाणे शहर महिला अध्यक्ष सुजाता घाग यांनी प्रतिक्रिया देत सांगितले, दिल्लीमध्ये जो झालेला प्रकार आहे त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आम्ही मूक आंदोलन करत आहोत. आमचे नेते माननीय जितेंद्र आव्हाड साहेब आणि आमचे अध्यक्ष मनोज प्रधान साहेब यांच्या आदेशानुसार हे आंदोलन करण्यात येत आहे. आपण पाहत आहात, आपल्या देशामध्ये रोज काही ना काही चालू आहे. इलेक्शन झालं की ही घटना घडतात. वोट चोरीच्या मुद्द्यावरून देशभरात सगळेच विरोधक पेटून उठले आहे. देशभरात आंदोलने केली जातात. तसेच एका पदाधिकाऱ्याने प्रतिक्रिया देताना सांगितले, जी घटना घडली त्या संदर्भात आम्हाला हे सांगायचे आहे की अजित डोवल हे म्हणतात की 2024 नंतर देशामध्ये दहशतवादी हल्ले होणे थांबलेले आहे, परंतु 2014 पासून आतापर्यंत जवळजवळ 31 हल्ले झाले आहेत. आपल्या काश्मीरमध्ये 300 किलो RDX कुठून आले याचा तपास अद्याप यंत्रणांना लावला नाही. त्यामुळे आम्ही स्पष्ट सांगतो, ही यंत्रणा नाकामी आहे. अशा प्रकारे दिल्लीतील स्फोटांच्या झालेल्या घटनेनंतर ठाण्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मृतांना आदरांजली अर्पण करत घटनेचा मूक आंदोलन करत निषेध नोंदवण्यात आला.
काल जो झालेला प्रकार आहे दिल्लीमध्ये, काल दिल्लीमध्ये जो झालेला प्रकार आहे त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आम्ही आज इथे मूक अधिवेशन चालू केलं आहे. आमचे नेते माननीय जितेंद्र आव्हाड साहेब आणि आमचे अध्यक्ष मनोज प्रधान साहेब त्यांच्या आदेशानुसार आम्ही आंदोलन चालू केलंय. आपण पाहताय, रोज या देशामध्ये काही ना काहीतरी रोज चालू असतं. आता इलेक्शन जवळ आलेलं आहे आणि त्यामुळे दरवेळेला आपण पाहतोय की इलेक्शन आलं, आता सध्या वोट चोरीच्या बद्दल देशामध्ये खूप प्रमाणामध्ये सगळीकडे विरोधक सगळे पेटून उठलेले आहेत. सत्ताधारी पक्षाच्या विरोधात आम्ही सर्व लोक आहोत, आम्ही आंदोलनं करतोय, देशभर आंदोलनं केली जात आहेत आणि ते लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी म्हणून आमचा असाच आरोप आहे.
काल जी घटना घडली त्या घटनेसंदर्भात आम्हाला हे सांगायचे की अजित डोभाल म्हणतात की 2014 नंतर देशामध्ये दहशतवादी हल्ले होणे थांबलेले आहे, पण 2014 पासून आतापर्यंत जवळपास 31 हल्ले झाले. आपल्या काश्मीरमध्ये 300 किलो RDX कुठून आलं त्याचा तपास अजून यंत्रणेना लावता आला नाही. त्यामुळे आम्ही स्पष्ट सांगतोय की हे यंत्रणांचं फेल्युअर.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.